इकडे नाही, इथेच थांबा ना तेवढेच फोटो घ्या.
एक आपल्या बाईट घ्यायची.
हा दाजी, कुठं आहे? हॅलो.
पब्लिक अरे बाबा.
सगळ्या टोटल नाही काय, मी आहे दिसत आहे.
हो का, बरं.
कोण म्हणतंय होणार नाही? झाल्याशिवाय राहणार नाही. गटावाले आल्या.
हा हा हा.
ए मॅडम कडे दे.
कोरडी जागा ना, बसून घ्या थोडं थोडं पुढे या. हे बाय, हे बाय.
पण एवढंच झालं तर तुम्ही एकही मला आधी ठराव म्हणजे निवेदन आधी दिलं नाही आणि डायरेक्ट मोर्चाच आणला, असं झालंय. काय नाही, बाकी काय नाही. तुमच्या तुमचं जे काम आहे ना, चांगलं काम आहे, खूप चांगलं करताय तुम्ही. फक्त आता आपण जर आता आम्ही तुम्हाला सांगतो, भेगूच्या म्हणजे पुरुषांनी दिला आम्हाला ठराव, सामूहिक म्हणजे एक सह्या करून गावांनी ठराव दिला, भेगू सावरपाड्याचं बंद केलं आम्ही.
नाही नाही आपण
म्हणजे असं बंद तर सगळीकडलंच करतो, कारवाई रेग्युलरच करतो आपण, पण बा जास्त तुमची मागणी असल्यानंतर तिथं जास्त लक्ष असतं. बाकी आता आता आपल्या माहिती आहे सगळ्या भागामध्ये या आपल्या सर्वच जेवढा आपला नाशिकचा किंवा उत्तर महाराष्ट्राचा भाग आहे, जेवढा आपला आदिवासी पट्टा, तेवढ्या पट्ट्यामध्ये हे सगळीकडे थोडंफार चालतं. पण प्रत्येक घरात कुठं कुठं ना कुठं असतो, आपण थोडंफार दुर्लक्ष करतो प्रत्येकाला. म्हणजे कोणी वयस्कर असतात, कोणी महिला करतात, मग केसेस बिसेससाठी आपण थोडंफार हे करतो.
नाही नाही माझं माझं दादा
पण आता तुम्ही म्हणल्यानंतर सरसकट तुम्ही म्हणल्यावर तुमचं जर सहकार्य असलं तर आम्ही करणारच ना.
सह्या घ्या
नाही, त्या दुसरीकडे येते. तुम्ही दोघींना त्यांना दोघींना पाठव.
आणि आम्ही गावात आल्यावर कोणी काही सांगत नाही, आम्हाला माहिती देत नाही.
दोघींना पा- तुम्ही इकडे नाही.
तुम्ही जर माहिती दिली त्या प्रत्येकावर कारवाई होईल.
सह्या घ्या काढ दादा सगळ्यांना.
फक्त माल तो जो सापडला पाहिजे काही तिथं त्यांच्याकडे, आहे का नाही.
नाव टाकायचं नाही
आम्ही आणि तुम्ही त्या दिवशी ग्रामसभेच्या दिवशी फेरी काढली, सरपंचांनी सांगितलं नाही, कोणीच सांगितलं नाही, आम्हाला कळालं. मग आम्ही ते उत्पादन शुल्कवाले आपले दारूबंदीवाले साहेब आमचे धूमदादा, पगारे दादा, गावित दादा यांना पाठवलं. तुमच्याकडे आम्ही स्वतःहून आलो ना.
नाही साहेब, आम्ही ग्रामपंचायत ठराव दिला ना तुम्हाला,
बरं का
नाही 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 मी तुम्हाला विचारलं त्या दिवशी नाही दिला होता तुम्ही.
ठराव दिलेला आहे ना. म्हणजे आम ज्या महिलांनी ठराव हा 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 नाही नाही त्याच्या
महिलांना.
हो मामी बोलायचं तुम्हाला.
त्यांचं आहे ना बोलताना व्हिडिओ पूर्ण घ्यायचा, सगळं घ्या, पूर्ण शूटिंग घ्या.
हा, बोला तर नंतर मी
आणि जिथं कुठं तुम्हाला सापडलं ना तुम्ही ते लगेच असं नष्ट करू नका, आम्ही येईपर्यंत थांबू द्या,
मोर्चे आणायचं कारण काय बा सांगा.
एक मिनिट. हा,
आम्ही येईपर्यंत थांबा, आम्हाला फोन करा आणि आम्हाला येऊ द्या आणि मग पुढची कारवाई करून टाकायची असं.
हे ना इकडं
मोर्चे येण्याचं कारण काय? साहेबांचं म्हणणं असं आहे, साहेबांचं म्हणणं असं आहे का तुम्ही आम्हाला कुठलंही असं कळवलं नाही का आम्ही मोर्चे तुमच्या आणणार आहे का काय
मोर्चे येण्याचं कारण म्हणजे
हा,
कारण असतं, मग तुम्ही डायरेक्ट बा आमच्याकडे आले तर मग काय कारण आहे? तर ते तुमच्या महिलांचं तर तुम्ही नेतृत्व केलंय तर तुमचे
आम्ही तुम्हाला काय म्हणजे तुमच्याबद्दल आमच्या मनात काही हे नाही, तुम्ही जे करताय ते चांगलं काम करताय,
आ- आम्ही चांगलं करतो असं तुम्ही पण चांगलं काम करा. म्हणजे असं करा का ह्या महिला पाहून तुम्ही त्यांचं काम करा.
करणार. हो
तुम्ही त्या दिवशी आल्या नाही, त्या दिवशी जे जे आलते ना त्यांना माहित आहेत.
बरं, मी मी आलो तो मी आलो.
अक्षरशः ज्या ज्या बाया बोलत ना त्या रडत
हा हो
मोबाईल नंबरही घ्या.
त्या त्यांनी पण पाहिल्या, म्हणजे ते
हा.
पाहिलं पाहिलं, नाही रडायला.
आता रडायला नाही पाहिजे. हे आमचा मन आहे का त्यांचा संसार सुखाचा चालायला पाहिजे.
हे आमच्या मनात हेतू आहे ना. आमच्या आंबुड्या ग्रामपंचायती दारू म्हणजे कायमचीच बंद व्हायला पाहिजे. जी आलेली पिढी आहे ती बिघडली, ती बिघडून द्या, जाऊ द्या, पण जी लहान येणारी पिढी आहे ना ती तरी चांगली राहून द्या, सदृढ, ती तरी बिघडायला नको, त्यासाठी आमची ही इच्छा आहे.
झाली पाहिजे म्हणजे बंदच.
आणि तुम्ही एवढे एकजूट दाखवली, एवढे तुम्ही कळकळ चालत आलात, त्यामुळे आम्हाला ते केलंच पाहिजे आणि आम्ही करणार.
आणि दारू बंद म्हणजे ही आंबुड्याची झाल्याच पाहिजे.
झालीच.
कोणी धमकी देणार नाही दारुडे, कोणी काही का, आणि दपून लपून ते दारू रात्री विकणार नाही. आणि जर बाया गेल्या तर बायाला ते काही बोलणार नाही. ते जसं दपून लपून विकती तसं बायांना माहित लागला तशा त्या बाया जाणार आणि त्यांची घरात चेक करणार.
बरोबर.
ते धमकी आम्हाला द्यायची नाही.
नाही
शिव्या गाळ्या करतात आम्हाला ते.
नाही नाही करताना मी तुम्हाला काय सांगतो, ते तुम्ही एक
धमकी येते बरं का दारू.
पण आम्ही बाऱ्याच्या पोलीस स्टेशनचा आम्ही आदर्श ठेवला म्हणून अठवरच आम्ही आलो, न तर आम्ही पुढं पण जायला मागा पुढं पाहजन आता नाही.
यादी देऊन टाका, त्या सगळ्यांना प्रत्येकाला बोलवून.
आमचं आता काही असो, पण आम्ही निघणार म्हणजे निघणार, दारू बंद करणार म्हणजे करणार, ही पक्का आमचा ठरला.
मी काय सांगतो तुम्हाला, जे जे तुम्हाला वाटतात, जे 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 माहिती आहेत त्या सगळ्यांचे नावं द्या. त्या प्रत्येकाला एक वेळ आपण इथं बोलवून समजून सांगू आपल्या भाषेत. नाही ऐकलं तर त्याच्यानंतर तुम्ही जिथे कुठं तुम्हाला दारू विकायचा, दारू पकडली साहेब, लगेच आमची गाडी येईल, रात्री बेरात्री केव्हाही.
आणि ते ना दादा आम्हाला काय करतात, आता माझ्यासारखी एक महिला बोलली ना का तिला धमकी देतात का ती ती पुढं पुढं बा बोलते, ती पुढं पुढं बोलते.
तुम्ही ते बिलकुल तुम्हाला कोणी धमकी दिली त्याचं नाव सांगायचं, त्याच्यावर कारवाई होईल.
पण ते आमच्या तोंडावर सांगत नाही ना, ते लोकांच्या तोंडावर सांगतात, लोक घाबरत सांगायला त्यांना, तिचे तोंडावर ते धमकी
जी बोलत नाही ना ती तिलाच ते धमकी देतात,
हा हा
देतात.
अशी गोष्ट आहे.
नाही, ज्याला कुणाला समोरून कोणी धमकी दिली, फोनवरून दिली, नाही देणार, नाही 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 देणार.
तर त्यांना बजावणी करा तुम्ही, त्यांना ना बजावणी करा सांगा. बायांना कोणी बायात आहेत लढलंय म्हणजे लढतीलच, बाया मागा सरत नाही.
गावात येऊन सांगेल मी.
आम्ही कुठं तरी जाय हा पायी पायी आम्ही तयारच जात आहोत, अठत नाही, आम्ही कुठं तरी जायला आम्ही तयारच आहोत.
नाही नाही गावात येऊन पण सांगू आपण.
असा बायांनी ठरवलाय.
मी काय म्हणतो, मी जर काय केलं नाही तर कुठेही जा,
हा, दारू कोणी जाणार नाही, कोणी दारू पिणार नाही. दारू पिणार सापडलं आणि जर ते रात्रीचे जर दारू बा विकले एखाद्या माणसाने आम्हाला सांगला, आम्ही त्यांच्या घरात घुसणार म्हणजे घुसणार, त्यांना मारणार आणि त्यांची तोडफोड करणार.
मारू नका, मारू नका, तोडफोड करू नका.
मारू मारू आम्ही मारू त्याला भांडणार तसा.
पकडा. मी काय म्हणलं तुम्हाला, नाही नाही तसं नका करू,
हा, मारून नाही टाकाय, माराय
अशी आंबुड्याला किती वेळा दारू बंद झाली, आंबुड्याला किती वेळा दारू बंद
पकडा आणि आम्हाला फोन करा, पकडा आणि आम्हाला फोन करा, असं बोलतो. तुम्ही पकडा आणि आम्हाला फोन करा, माझा
तुम्ही त्याला
तुमच्यापासून सुटून
नंबर घ्या.
मारत नाही ना, तुम्ही काहीच करत नाही.
जातेच ना ते, तुमच्यापासून सुटून जाते म्हणजे पहा महिलांचा किती दमान पाहिलं पहा आम्ही.
नाही जाऊ द्या ना, तुम्ही ते कुठे जाता काय?
काय बा असं आम्ही ग्रामपंचायतमध्ये अशी मिटिंग घेतली, तिथं सर्वांना ऑर्डर देऊन टाकली का दारूबंदी झाली पाहिजे बा. मग त्यांनी दारूबंदी करायला पाहिजे ना, आम्ही असं दहा दिवसाचा त्यांना हे देऊन टाकला का दहा दिवसानंतर बंद झाली पाहिजे. मग त्यांनी बंद न करताना परत चालूच ठेवली. मग तिथं काही आले असतील, त्या दिवशी मी नव्हती, मग ते आले असतील इथून कर्मचारी किंवा हे दादा आले असतील, तर त्यांनी सांगितलं, ते निघून आल्यावर परत त्यांनी दारूला सुरुवात केली. मग आता ह्या बाया काय करतात, तिथं गेल्या का ते आम्हाला काय सांगतात, तुम्हाला अधिकार आहे का म्हणे घरात शिरायचा, असे ते बोलतात. मग काही माणसं काय सांगतात, तुम्हाला राग कोणाला यायला नको पाहिजे, जी आलेली गोष्ट कानावर ती आम्ही सांगतो.
का त्यांना म्हणे पैसे देता, आम्ही दिलेले नाही ना, आम्ही पाहिले पण नाही, पण आमच्या कानावर आलेली गोष्ट म्हणे काही ते दारूवाले म्हणे विकणारे ते पैसे म्हणे देता सरकारला. मग आपलं तर मग आम्ही गरीब गरीब माणसं आहे, काही काही ताईंचं कुंकवाचं धनीच गेलं सर, त्या बाया रडत्या. आमच्या घरात एवढं हे काही नाही, आमचं का पोरं काही पेतात आम्ही असं नाही सांगत, पण कुंकवाचे धनी गेले, काहींच्या सुना गेल्या, त्या बाया काय करतील सांगा बरं. मग आपल्याला पगार भेटतो ना, मग आपण वाल्या कोळ्याचं उदाहरण घ्यायचं. त्यांनी बारा रांजण भरले बा, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, पण आठवण, बारा रांजण भरले आणि पोरांना विचारायला सांगितलं नारदांनी, का जा पोरांना विचारते पापाला वाटेकरी होतील का. मग आपण पैसे घेतो त्यांचे, ते आपण स्वतः एकटे खातो का? नाही खात, ते पूर्ण कुटुंबाला आपण देतो ना ते पैसे त्यांचे घेऊन, आणि त्यांचे पैसे घेऊन आपला कुटुंब सुखी करायचा, पण आलेला पेणारा त्याचा संसार उद्ध्वस्त झालाय त्याचं काय, मग ते आपल्याला पाप होणार नाही का? तो पण एक पापच आहे. नाहीतर काही माणसं काय सांगतात, आम्हाला काय पडलंय, आमच्या घरी कोणीच दारू पेत नाही, पण शेजारचा कुटुंब दुखी आहे तो माझा कुटुंब दुखी आहे, असं करून ह्या महिला ते त्याच्या कारणाने इथं आल्या, नाही तर आम्ही तुमच्यापर्यंत आलोच नसतो. कारण ते आता ना मानतच नाही, ते पण ऋषीला पेटल्यासारखे आम्हाला वाटतं, म्हणजे धमक्या वाटतात का ते ऋषीला पेटल्यासारखे, तर तुम्ही त्यांच्यावर काहीतरी कारवाई करावा अशी आमची इच्छा आहे, आणि म्हणून ह्या महिला आम्ही इथपर्यंत आणण्याचा प्रयत्न केला. तर आमचे हे प्रयत्नाला तुम्ही यश द्यावा असं, कारण आता याच्या पुढे कोणी पण घेणार नाही पैसे, आम्ही घेतही नाही, तुम्ही घेता सांगतही नाही का तुम्ही घेता असतील, पण आम्हाला जे आलेलं कानावरती आलेलं ते तर ते पण आपण असं नाही करायचं, कारण ते हा म्हणजे ज्याचा कुटुंब उद्ध्वस्त होत असेल तर ते दुःख आपल्याला नाही का होत, ते आपल्याला पण होतो.
बिलकुल. ते काम करणारा काही म्हणू शकतो.
काही काही तरुणच गेले, त्यांना लग्न पण झाले नाही, ते पोरं गेले आणि दारूनी गेले नाही असा तर विषयच नाही, दारू पायीच हे गेले. कारण रस्त्याला आणि शाळा जी आहे ना, शाळा शाळेजवळ जे पोरं आहेत ना पाचवी सहावीचे, आमच्या डोळ्या देखत आम्ही पाहिलं, त्यांनी तिथं दारू प्यायची, वरून सिगारेट घ्यायचा, सिगारेट पण ओढायचा, म्हणजे सिगारेट बंद करा हा आमचा हेतू नाही, पण दारू बंद झाली पण हा पण ते नको बा, ते होईल
का नाही बंद झाला पाहिजे? हेतू नाही म्हणजे असं कसं काय?
सगळाच बंद
हळूहळू हा,
हेतू नाही असं नाही, शाळेजवळ
मुलांनी
पण ते शाळेजवळ मग आम्ही
विमल गुटखा सिगारेट विकलंच नाही पाहिजे ना.
ते ते बंद करून टाकू,
आम्ही ते माणसांना
हा.
ते बंद करू, ते बंद आपण करू ना.
सांगितलं तर ते काय सांगता, आम्ही म्हणे शाळेची जवळ आहोत का, काही माणसं सांगता शाळेच्या जवळ आहोत, हो शाळेच्या जवळ आहात, आणि मग बाऱ्याला दारू बा तुम्ही करसाल का बंद, पुढं करसाल का, तो हेतू ना आपली पंचायत बंद झाली पाहिजे, मग त्याचा पुढचा माझा कुटुंब सुखी झाला, शेजारचा होईल, नंतर गाव होईल, नंतर गावाच्या शेजारची पंचायत पण करण्याचा प्रयत्न करेल. हा हेतू आम्ही तुमचे चरणाजवळ हे आमचं नतमस्तक आम्ही नमतू. दादा एवढं बोल माझं.
पोहोचवला आणि ग्रामपंचायतच्या तर्फे सर्व महिलांनी आम्हाला सपोर्ट केला. सरपंच आहेत, आपल्या ह्या ताई आहेत, तसं तुम्ही पण आम्हाला सपोर्ट करा.
बिलकुल.
आता सांगताय का शंभर टक्के दारू बंद होईल, शंभर टक्के शंभर टक्के कशाच, एक एक टक्के गावात वाढूच चाल. म्हणजे ते दादा ते दिवशी आले पण नाही. तसून आम्ही आमची जी प्रभात फेरी होती ती गावात गेलो, तिथून लगेच ते तिथं पोंगे आणि असे बांधलेले ड्रामात जी पंधरा लिटर सापडली ती दारू. सांगा, अशाने शंभर टक्के होईल का दारू बंद?
समजा आज आमचे नवरे पेत नाही, पण जे ज्या ज्या महिला आहेत अक्षरशः त्यांना एक टायमाचं भाजीला तेल नाही, पण तो एक टायमाला पाचशे रुपयाची दारू पिऊन जातो. कसं होईल त्यांचा? जर आमचा सुख आहे मग त्यांचा कोणी विचार केला पाहिजे सर, सांगा ना.
बरोबर.
पण तुम्ही असं नका
एवढ्या बायामध्ये कसं
मी मी काय म्हणतो साहेब इथं असं असं आहे आणि तुम्ही या, आम्ही चाललोय पकडायला किंवा पकडलीये तुम्ही या.
सांगू का बरोबर आहे, पण तुम्ही
तुम्हाला जर धक्का लावला कोण तर त्याला जाग्यावरून मारत आणल इथपर्यंत. तुमच्या जर केसाला कोणी धक्का लावला तुम्ही दारू पकडली म्हणून तर त्याला जाग्यावरून मारत आणल इथपर्यंत.
सर मी बोलू का? ते काय अशा धमक्या आहेत, मग महिला कशा घुसतील घरात?
आता कोणल्या तर मग काय त्याला सोडल का मग? नाही नाही त्याला सोडल का?
जेव्हा वेळ येईल तेव्हा आता आहे ना, सगळ्या तुमच्या पाठीशी आहेत ना.
नाही. दोन, हे बघा, एक दोन चार अशा नका जाऊ. आता तुम्ही एवढ्या जातायत ना, प्रत्येक गावातल्या एकजुटीनच राहा ना. आता प्रत्येक गावातल्या किमान दहा पंधरा तरी आहेत ना तुम्ही, तर दहा महिला गेल्यावर दहाला कोंडीत असता.
हे बा, आता तुम्हाला सगळ्यांना माहित आहे आपल्या पंचायतमध्ये किती वर्षापासून दारू विक्री चालू होती, बरोबर ना? असे एक दोन एक यांनी याचा सरपंच दारू बंद करा, दुसऱ्याने याचा सरपंच दारू बंद करा, तिसऱ्याने याचा सरपंच दारू बंद करा, सरपंच दारू बंद सरपंच दारू बंद केले का? तुमचे सगळ्यांच्या सहकार्याने तुमचं संघटन झालं, तुम्ही सगळे महिला सभेला माझ्याकडे आले आणि तुमचं संघटन झाल्यामुळं तो निर्णय झालेला आहे, बरोबर ना? तर तुमची एकजुटी जर अशी राहिली शेवटपर्यंत तर साहेब तेच म्हणतात तुम्ही आम्ही सहकार्याने हे सगळ्या गोष्टी होतील, एकटा माणूस काही करू शकत नाही.
आणि आता एवढे जण आलेत, प्रत्येकाच्या घरात कोणी ना कोणी पिणार आहे, त्याला आधी सांगा का तू पिऊ नको. आपण दुसरी गोष्ट कसं माहितीये का आपा, हे बघा आपल्या बाजारात काय विकायला येतंय, जे घेतल्या जाते, जी गोष्ट घेतल्याच जाणार नाही ती विकायला आपल्याकडे येणारच नाही, बरोबर का नाही?
साहेब तशी सुरुवात झालेली आहे, परवा दिवशी तसं झालं आमच्या गावामध्ये.
तुम्ही साड्या घेता म्हणून साड्याचे दुकान आहे.
केला ना, जेवायला बोलावला तरी हे येत नाही. पण हे आठ आले म्हणजे जेवायला नाही आल्या, जेवायला बोलावला तसं येत नाही. आणि ह्या आठ आले ना तर यांची इच्छा एक आहे का आंबोडा ग्रामपंचायती दारू बंद म्हणजे बंद, कोणी विकणार नाही. ती असं आहे ह्याला, ह्याला जेवाय बिवायची असं काही नाही. ह्याला जेवायला बोलावला तरी कोणी येत नाही. पुष्पा इकडे ये, इकडे ये पुष्पा, इकडे ये.
ग्रुप ग्रामपंचायत आंबोडा. मी महिला बचत गटमध्ये अध्यक्ष आहो आणि मी अशी सांगतो का महिला बचत गटाने बा पैसेच भरायचे अशी नाही सूचना आहे. आपल्याला काय गावाचा विकास करायचा आहे आणि सरपंच का आपल्याला साथ देणार नाही अशी नाही अपेक्षा. त्याला जर सांगला तर गडी माणूस काय करत आहे, नाही मला हे करायचं मला ते करायचं, गडी माणूस कोणी निघणार नाही. आपल्या बायांनी एकजूट केली ना तर बायाच्या सोबत सरपंच आहेच आपल्या पाठीशी. आणि पहिल्या वेळेस चाळीस वर्ष झाली सरपंच कोणता होता, योगीराज पवार, त्यांनी का आपला गावाचा विकास केला नाही तर हा सरपंच आहे निकुळे साहेब ना, हे आपला विकास करणार आणि आपले त्याला साथ द्यायचीच आणि देणारच अशी बायांची महिलांची अपेक्षा आहे. आणि दारूबंदी झाली तर सगळ्या सगळ्या गोष्टी सगळ्या सहकार्य आपल्याला भेटतील. महिला तर करतीलच, पण आपल्याला जे निकुळे साहेब सरपंच आहेत ना ते सुद्धा आपल्याला साथ देणार आहे. आणि दारूबंदीची अशी सगळ्याला सगळ्या गावात ग्रुप पंचायतला म्हणजे बारा गावाला आपल्याला दारूबंदी करायचीच आहे.
तुम्हाला त्रास काय झाला? दारू नवरा पितो ना, तर त्रास काय झाला ते सांगा.
हां, आणि आमच्या सुद्धा घरचा माणूस दारू पितोय, त्याच्यामुळे मला दारू बंद करायचीच आहे. आणि आमचाच नाही पण सगळे गावातच आहे. सगळ्या गावातलं लहान लहान पोरं पाचवी सहावी सातवी आठवी नववी दहावीपर्यंत, आणि शाळेजवळच दारूचा अड्डा आहे असल्यामुळे तिथं प्रत्येक तो धंदा न करताना पोरं दारू घ्यायला जातात. आणि आमच्या घरी स्वतः म्हणजे गलस आणून मी किती वेळा ठेवलं, एकही गलस राहत नाही. दिवसभर चार वेळा येत आहे, दे बाई गलस, दे बाई गलस, दरवाजा उघडून आणि गलस घेऊन जातात. त्याच्यामुळे हे दारूबंदी करायला अशी अपेक्षा आहे. एवढे बोलून माझी दोन शब्द.
हे सगळ्यांना माहिती झालं. आपण पोटतिडकीने आलो. आपला आदर्श कोणीतरी कोणत्या तरी सगळ्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये घ्यावा की ह्या महिला एकत्र का आल्यात, म्हणून आपल्याला इथं यावं लागलं. आपला तीन सप्टेंबरला नाही किती सप्टेंबरला आपल्या ग्रामसभेचा ठराव, हा सत्तावीस सप ऑगस्टला आपला ग्रामसभेचा ठराव झाला की दारू बंद झाली पाहिजे म्हणून आले असतील.
सत्तर सत्तावीस सत्तावीस ऑगस्टला
त्याच्यानंतरही काल आणि परवा आमच्या ह्या महिला भगिनी आहेत, सरमाळ, खडकी, केळावण, आंबोडा हे काही काही घरं आहेत माळामध्ये, सगळीकडे जाऊन आल्या. कुठं ते गुळ सापडला, कुठं महू ते भिजत घातलेले सापडले, कुठं ते पिशव्यांमध्ये भरलेली दारू सापडली आणि ते त्यांनी ते उद्ध्वस्त केलं. याच्यामध्ये येण्याचं कारण काय की आपल्या महिलांचे संसार बरेचसे उद्ध्वस्त झालेले आहेत. त्याच्यामध्ये ह्या आता जेवढ्या महिला आलेल्या आहेत, कुणाचा नवरा दारू पितो, कुणाचा मुलगा दारू पितो, कुणाचा नातू दारू पितो, आणि त्याच्यामध्ये जे शाळेत जे जाणारे मुलं आहेत आहेत का नाही, ते शाळेमध्ये दारू पिऊन जातात, हे सगळ्यांना माहिती आहे. तर आपल्या जर आदिवासी भागामध्ये एवढ्या सुख सुख सोयी आहेत, मुलांना खायला प्यायला भरपूर आहे, मुलं जर असे दारू प्यायला लागले कोणी शिकणार नाही, कोणी डॉक्टर होणार नाही, कोणी वकील होणार, कोणी शिक्षक होणार नाही. म्हणून आपल्याला ही दारूबंदी ही केलीच पाहिजे. झाली पाहिजे की नाही? नुसतं हो म्हणून चालेल का? उद्यापासून असं ठरवायचंय आपल्याला, दारू पिणारा, दारू विकणारा, दारू पिऊन आलेला तरी त्याला तिथं आपण काय करायचं, आता राखुंडे साहेबांनी सांगितलं जोडायचं नाही, कायदा हातात घ्यायचा नाही, पण एखाद्या वेळेस कायदाही हातात घ्यावा लागेल. जर आम्ही तुम्हाला आता निवेदन देतोय, ते निवेदनामध्ये अर्ज हा आम्ही आता तुम्हाला देणार आहे, हे अर्जामध्ये आहे, तुम्ही त्याचा बंदोबस्त करावा लागेल. कारण आम्ही महिला आता जास्त सहन करू शकत नाही, कारण कधीतरी आम्हाला फुलनदेवी तुम्हाला माहिती नसेल, फुलनदेवी व्हावं लागेल आपल्याला.
आपलं महिला म्हणजे महिला पुढे निघाल्या ना, महिलांनी हे करूनच दाखवायचं, हशी आणायची नाही आता असं, नाही तर गावातले लोक सांगतील हे गेल्या काहीच नाही झाला, असं व्हायला पाहिजे नाही. आपली एकजूट झालेली आहे, झाली का नाही? दारू बंद झाली पाहिजे का नाही? सगळं म्हणजे लग्नामध्ये नाही पाहिजे, ते पाचवीला आणतात ते जिभेवर चाटायला, ते सुद्धा नको. याच्यामध्ये महिला सांगतील हा आगारी बिगारीला काहीच नाही, कशालाच नाही. याच्यामध्ये सगळ्यांनी एकजुटीने, कोणाचा याच्यामध्ये दारू पिऊन आला नाही बुवा, हा माझा नवरा आहे, हा माझा मामा आहे, हा माझा भाचा आहे, त्याला सोडून द्या, जाऊ द्या, असं चालणार नाही. आता इथं विनवणी अजिबात नाही करणार का आता विनवणी म्हणजे त्याला असं माफच करायचं नाही, तरच आपली दारू बंद होणार आहे. होईल का नाही? सगळ्यांची एकजूट आहे का याच्यामध्ये? मग आता आपण साहेबांना सांगू, इथं आता आम्ही एक एक सूचना देतोय, एक वॉर्निंग देतोय असं म्हणतोय, सूचना पण आणि वॉर्निंग पण. याच्यामध्ये प्रशासनाने वेळीच दखल घ्या, नाही तर हे महिला आमचं आमचं उग्र रूप धारण झालंय. जेव्हा आपल्या नदीला मोठा पूर येतो का नाही, उतरल्यावर तो वाहूनच नेतो, थांबवतच नाही. तसं हे उग्र रूप काहीही करू शकतं, एवढं प्रशासनाने ध्यानात ठेवावं. अजून कोणाला बोलायचं आहे का याच्यामध्ये? दारूबंदी केली, आपल्यालाही असं करावं लागेल, असं आपल्याला हे करायचंय, करायचंय का नाही?
झालं कसं या सगळ्यांचं?
आज आमचा ग्रुप ग्रामपंचायत आंबोडे महिला मोर्चा पोलीस स्टेशनला आलेला आहे. याचं येण्याचं कारण एकच की आम्ही ग्रामपंचायतीमध्ये ठराव केला होता, ते दहा दिवस त्या लोकांना दारूंना दिले होते की दारू बंद करा, दारू बंद झाली नाही, काल परवा दारूचे अड्डे सापडले, म्हणून त्या कारणास्तव आम्हाला इथपर्यंत पोलीस स्टेशनला यावं लागलं.
आज बाऱ्हे पोलीस ठाणे येथे आंबोडा ग्रुप ग्रामपंचायत येथील बचत गट व सर्व महिला यांनी मोर दारूबंदीसाठी मोर्चा काढलेला आहे. यापूर्वी पण आम्ही म्हणजे दारूबंदीवर कडक कारवाई करीतच होतो आणि त्यांनी आता निवेदन दिलेले आहे आणि त्यांनी दारू विक्रेते यांच्याबद्दल माहिती देऊन कारवाई करण्याबाबत सांगितले असल्याने आम्ही त्यांना आश्वासन देतो की यापुढे त्यांच्या आंबोडे ग्रामपंचायत किंवा बाऱ्हे पोलीस ठाणे हद्दीत कुठेही आम्ही दारू विक्री चालू देणार नाही आणि जिथे कुठे दारू विक्रेता आढळेल त्याच्यावर कडक कारवाई करू.